तालुक्यातील अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या लोणारवाडीसह भाटवाडी हरसुले आज तीन गावांचे कार्यक्षेत्र असणाऱ्या विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी नामदार छगनरावजी भुजबळ, आमदार माणिकराव कोकाटे व खासदार राजाभाऊ वाजे यांचे खंदे समर्थक असलेल्या अर्जुन बाजीराव भगत यांची तर व्हाईस चेअरमनपदी सुदामराव आबाजी काकड यांची बिनविरोध निवड झाली. आवर्तन पद्धतीनुसार माजी अध्यक्ष किसन पवार तर उपाध्यक्ष संजय शिंदे यांनी राजीनामा दिल्याने रिक्त जागेसाठी शुक्रवार दिनांक बारा जुलै रोजी निवडणूक निर्णय अधिकारी संजय गीते यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभा आयोजित करण्यात आली होती. निर्धारित वेळेत चेअरमन पदासाठी अर्जुनराव भगत यांचा तर व्हाईस चेअरमन पदासाठी सुदामराव काकड यांचा एक एक अर्ज प्राप्त झाल्यानं ही निवड घोषित करण्यात आली.
लोणारवाडी विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित लोणारवाडी आज आपण चेअरमन व्हाईस चेअरमन पदाच्या निवडीसाठी सर्व संचालक मंडळ जमलेलं आहे. सर्व संचालकांचं स्वागत. आपल्या आजच्या चेअरमन निवडीसाठी आणि व्हाईस चेअरमन निवडीसाठी निर्धारित वेळेत आपल्याकडे एकच अर्ज आलेला आहे. चेअरमन पदासाठी श्री अर्जुन बाजीराव भगत यांचा एकमेव अर्ज प्राप्त झालेला आहे. तर ते बिनविरोध निवडून आल्याचं मी जाहीर करीत आहे. त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमन पदासाठी श्री सुदाम आबाजी काकड यांचा एकमेव अर्ज आल्यामुळे ते बिनविरोध निवडून आल्याचं मी घोषित करीत आहे. सर्व नवनिर्वाचित संचालक आणि चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचं अभिनंदन करतो आणि शासनाच्या ज्या योजना आहेत, मग ते संगणीकरण असो, सी एस सी सेंटर असो, जनरिक औषध असो किंवा खताचं दुकान असो, ज्या शेतकऱ्यांना उपयोगी असणाऱ्या ज्या विविध घटकांचा आपण ज्या घटकांसाठी आपण काम करायला पाहिजे.
चेअरमन पदासाठी सूचक म्हणून किसन पवार यांची तर अनुमोदन म्हणून अर्जुन मिटे यांनी सह्या केल्या. व्हाईस चेअरमन पदासाठी सूचक म्हणून रवींद्र भगत यांनी तर अनुमोदक म्हणून सदाशिव लोणारे यांनी अर्जावर सह्या केल्या. आधारित दिलेल्या वेळेत दोन्ही पदासाठी एक एक अर्ज प्राप्त झाल्यानं निवडणूक निर्णय अधिकारी संजय गीते यांनी बिनविरोध निवड झाल्याची घोषणा केली. त्यांना सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून सचिव प्रशांत राजपूत यांनी कामकाज बैठकीत निवड बिनविरोध करण्यासाठी दिलेल्या वेळेत उपस्थित संचालकांसमोर व या तीनही गावांच्या सभासदांसमोर माजी सरपंच व समता परिषदेचे जिल्हा सरचिटणीस तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजेंद्रजी भगत यांनी ज्येष्ठ संचालकां यांच्यापुढे चेअरमन व्हाईस चेअरमन पदासाठी निवड संधी देण्याची सूचना केली. बैठकीत संचालक डॉक्टर सदाशिव लोणारे, रवींद्र भगत, संजय लोणारे, किसन पवार, सुधाकर झगडे, अर्जुन मिठे, शरद शिंदे, संजय शिंदे, पद्मा मिठे, शोभा लोणारे हे संचालक उपस्थित होते. समर्थकांनी फटाके वाजवत गुलालाची उधळण, पेढे वाटप करून आनंद व्यक्त केला. निवडणुकीनंतर नवनिर्वाचित चेअरमन व्हाईस चेअरमन यांच्या शुभ हस्ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सर्वांच्या वतीनं अभिवादन करण्यात आले. ही निवडणूक प्रक्रिया बिनविरोध करण्यासाठी माजी सरपंच तथा समता परिषद व राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजेंद्र भगत, माजी चेअरमन विठ्ठल मामा लोणारे, दत्तात्रय मिठे, माजी जिल्हा परिषद सभापती राजेश नवाळे, माजी सरपंच डॉक्टर सदाशिव लोणारे, हरसुलीचे माजी सरपंच शरद शिंदे, रामचंद्र शिंदे, प्रकाश शिंदे, भाटोडीचे सरपंच मनोज महात्मे, विकास महात्मे, पोलीस पाटील विक्रम भगत, तंटामुक्तीचे अध्यक्ष राजेंद्र माळी लोणारे, नितीन झगडे, श्रीपाद लोणारे, जगन शिंदे, ज्ञानेश्वर भगत, नंदलाल भगत, ज्ञानेश्वर लोणारे, पिंपळचे सरपंच संपत बिन्नर, समता परिषदेचे तालुकाध्यक्ष राजेंद्र जगजाप, शहर अध्यक्ष विशाल चव्हाण, डॉक्टर संदीप लोंढे, कैलास भगत, दिनकर भगत, अशोक लोणारे, राजेंद्र लोणारे आदींसह ग्रामस्थ व सभासद उपस्थित होते. उपस्थित सर्व संचालक व ग्रामस्थांचे आभार राजेंद्र भगत यांनी मानले. एस एन न्यूज साठी समाधान अवघड.
आज आमच्या लोणारवाडी गावात विविध कार्य सोसायटीच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमनची आमच्या सगळ्या संचालकांच्या मते श्री अर्जुन बाजीराव भगत यांची चेअरमनपदी आणि सुदामदादा काकड यांची सुदाम बाबाजी काकड यांची व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. मी प्रथमतः आमच्या सगळ्या बॉडीच्या वतीनं त्यांचं आभार मानतो आणि त्यांच्याकडनं ह्या सोसायटीचा कारभार भरभराट चालू द्यावा अशी प्रार्थना करतो. आणि जे आमचं रोटेशन ठरलेलं आहे, सर्वांना संधी मिळावा ह्या रोटेशनप्रमाणे आमचा जो कारभार चालू आहे आणि अतिशय चांगलं काम आपण करतोय, तर त्याच्यात त्यांनी हिरीन भाग घ्यावा. आणि ह्या कामा ह्या निवडीकरता आमचे संचालक प्रशांत राजपूत, माजी सभापती राजेशभाऊ नवाळे, नंतर विकास महात्मे, माजी सरपंच राजेंद्र भगत, राजेंद्र माळी, नितीन झगडे आणि संचालक अर्जुन मिठे, रवींद्र भगत, नंतर किसन मामा लोणारे, हा किसन मामा पवार, नंतर स संजीवभाऊ संजीवभाऊ पाचोरे, स- संजय भाऊ खर्जे, अजून हां नाही राजाभाऊ लोणारे या सर्वांचं यांनी या निवडीत जगन्नाथ मामा मिठे या सर्वांनी या निवडीत भाग घेतला, त्यांचंही मी बॉडीच्या वतीने स्वागत करतो आणि असाच हा कारभार सुटसुटीत चालावा अशी निवृत्ताच महाराजांनी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आमच्या आज आमच्या लोणारवाडी विविध कार्यकारी संस्थेची चेअरमन आणि व्हाईस चेअरमनची निवड ही बिनविरोध पार पडली. या निवडीसाठी तालुक्याचे सहाय्यक निबंधक श्री गीते साहेब हे निवडणूक निर्णय अधिकारी होते आणि त्यांचे त्यांच्याबरोबर सहाय्यक म्हणून संस्थेचे सचिव प्रशांत राजपूत यांनी काम पाहिलं. या दोघांचे मी आमच्या लोणारवाडी विविध कार्यकारी संस्थेच्या वतीने आणि गावच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि चेअरमन आणि व्हाईस चेअरमन हे चांगल्या पद्धतीने काम करतील अशी मी या सर्वांना ग्वाही देतो आणि त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.
आमच्या गावची लोणारवाडी विविध कार्यकारी सोसायटी, लोणारवाडी, भाटवाडी तसेच हरसुले या तिन्ही गावांमिळती जी आमची संस्था आहे तिथं अतिशय सुरेख असं काम चालू आहे आणि रोटेशनप्रमाणे या प्रत्येकाला संधी मिळावी या हिशोबाने आत्ता नवीन जे चेअरमन आहे आमचे अर्जुनदादा भगत तसेच सुदाम मामा काकड या यांनी जो आजपासून संस्थेचा कारभार सांभाळला त्या त्यांनी वसुलीचं कामही चांगलं करावं, त्यानंतर जे लोकांच्या शेतकऱ्यांच्या काही अडीअडचणी असतील त्या समजून घ्यावी आणि संस्थेचं कार्य असंच चांगलं करावं. त्यानिमित्तानं सर्व ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायत लोणारवाडीच्या वतीने आणि पूर्ण शेतकऱ्यांच्या वतीने, सर्व सभासदांच्या वतीने त्यांचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो.
आज या ठिकाणी आपल्या शास्त्रीनगर तथा लोणारवाडी गावी चेअरमन व्हाईस चेअरमन निवडीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. त्याच्या निवडणुकीचे निर्णय अधिकारी गीते साहेब, त्याचप्रमाणे प्रशांतजी राजपूत सचिव यांच्या उपस्थितीत, तसेच सर्व सन्माननीय संचालक मंडळ, उपस्थित सर्व ग्रामस्थ या सर्वांच्या उपस्थित हा खेळीमेळीच्या वातावरणात निवडीचा कार्यक्रम या ठिकाणी बिनविरोध संपन्न झाला. मी या ठिकाणी नवनिर्वाचित संचालक असतील किंवा नवनिर्वाचित व्हाईस चेअरमन चेअरमन असतील यांना एकच विनंती करतो की या ठिकाणी सोसायटीची भरभराट भरभराट होणं गरजेचं आहे आणि सर्व शेतकऱ्यांचा विश्वास या ठिकाणी आपण सार्थ करावा. या ठिकाणी ग्रा आपल्या सोसायटीची जागेची मोजणी असेल, त्याचप्रमाणे नवीन या ठिकाणी सी एस सी सेंटर असेल किंवा सोसायटीच्या उत्पन्नाच्या दृष्टीने ज्या काही आता साहेबांनी ज्या योजना सांगितल्या त्या योजनातून कुठल्या तरी दोन तीन योजना या ठिकाणी चालू करून येत्या सहा महिन्यात या सोसायटीचा उत्कर्ष कसा होईल अशी या नवनिर्वाचित चेअरमन आणि व्हाईस चेअरमनकडून मी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या सोसायटीच्या माध्यमातून गेल्या अनेक वर अनेक वर्षापासून या ठिकाणी आमचा एक मानस आहे, शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने लो सरदवाडी धरणातून या ठिकाणी उपसा सिंचन योजना या ठिकाणी या सोसायटीच्या माध्यमातून राबवावी. ग्रामपंचायतीची विहीर या ठिकाणी तयार आहे, परंतु फक्त पाईपलाईन आणि टाकी करून या ठिकाणी शेतकऱ्यांना ठिबक सिंचनद्वारे या ठिकाणी आपण पाणी देऊ शकतो, अशी कल्पक अशी योजना या ठिकाणी या सर्व नवनिर्वाचित चेअरमन आणि संचालकांनी राबवावी अशी या ठिकाणी सूचना आजच्या निमित्ताने मांडतो. आणि सोसायटीच्या उत्कर्षासाठी या नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, ग्रामस्थ या सर्वांना धन्यवाद देतो. पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. आणि आमच्या कुटुंबावर जो या ठिकाणी विश्वास टाकला, आमचे बंधू असतील किंवा या ठिकाणी काकड साहेब असतील यांच्यावर जो विश्वास टाकला टाकला त्यामध्ये या ठिकाणी डॉक्टर माजी सरपंच डॉक्टर लोणारे, त्याचप्रमाणे राजेजी नवाळे, सर्व सन्माननीय संचालक मंडळ, त्याचप्रमाणे माजी चेअरमन रवींद्र भगत, संजीव व्हाईस चेअरमन संजीव कर्जे, भाटवाडीचे सरपंच मनोज महात्मे असतील किंवा हरसुल्याचे सरपंच असतील, या ठिकाणी या सर्वांनी या ठिकाणी जो विश्वास टाकला त्या सर्वांचा या ठिकाणी मी ऋणनिर्देश व्यक्त करतो व्यक्त करतो आणि या दोघांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.